नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मकरंद गिरी आज तुमच्याशी संवाद साधत आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीची रणधुमाळी वरचीवर वाढत चाललेली आहे आणि यामध्ये सर्वात महत्वातला विषय जर कुठला चर्चेला येत असेल, जनतेच्या पाठीमाघारी केलेले पडद्यामागचे राजकारण आज न विचारता काही नेते बोलून दाखवत आहेत आणि बातमी यायला लागली की या नेत्यांनी हा गौप्यस्फोट केला, त्या नेत्यांनी तो गौप्यस्फोट केला. जनतेला विचार असा पडतो की आम्ही जर जाहीरनाम्यावर आणि आम्ही जर विचारावर, आम्ही जर पक्षावर लोकांना मतदान करत असतील आणि मतदान घेऊन निवडून आलेले लोक जर सत्तेच्या राजकारणासाठी लबाड्या करत असतील तर मग लोकशाहीमध्ये हे कितपत उचित आहे हा प्रश्न सामान्य मतदार राजाला पडलेला आहे. सामान्य माणसांमध्ये जेव्हा मी वावरतो, त्यांच्याशी चर्चा करतो, त्यावेळेला ग्रामीण भागामधला एक शेतकरी असं म्हणतो की राजकारण हे शाण्या लोकांचं नाही, राजकारण हे लबाड लोकांचं झालेलं आहे. मग लोकशाहीची व्याख्या करणाऱ्या अब्राहिम लिंकनला जगभर मान्यता कशासाठी मिळाली होती? लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य. मग इथं लोकांकडून निवडून आलेले लोकप्रतिनिधी जर सत्तेसाठी लबाड्या करत असतील आणि पडद्याच्या पाठीमागच्या ज्या काही त्यांच्या कारवाया होत असतील आज त्या न विचारता तुम्हाला सांगाव्या लागत असतील आणि त्याला गौप्यस्फोट म्हणावं लागत असेल तर प्रश्न असा पडतो की याचं स्पष्टीकरण तुम्ही कधी देणार आहात? कारण एका सभेमध्ये एका माननीय उपमुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की माझं राजकारण संपवण्याचं आणि माझ्या पाठीमागं सशेमिरा लावण्याचा तपास करणाऱ्या फाईलवर सही आर आर आबांची आहे. आर आर आबा म्हणजे सामान्यातून किंवा ग्रामीण भागातून आलेलं राजकारणातलं मोठं झालेलं नाव होतं आणि आज ते स्वर्गीय आहेत, परंतु त्यांना सुद्धा गौप्यस्फोट करण्यामध्ये कुणी सोडलेलं नाही. दुसरा प्रश्न असा येतो की महाराष्ट्रामध्ये सामाजिक, वैचारिक आणि शैक्षणिक बाकीच्या राज्याच्या मानानं पुढारलेलं असं जे चित्र उभा केलं जातं त्यामध्ये समाजकारणातले सामाजिक कार्यकर्ते म्हणणाऱ्या आसिम सरोदेने एके ठिकाणी ही एक असा गौप्यस्फोट केला आणि त्या गौप्यस्फोटमध्ये असं सांगितलं की मी जरांगेंना रात्री भेटल्यानंतर यांच्या हवाल्यानं असं असं म्हणालो. म्हणजे इथं राजकारण लोकांमध्ये जाऊन लोकांकडून विकासाच्या आधारावर मतं मागून आपल्या भूमिका त्यांच्या समोर मांडून त्यांचा विश्वास मिळवावा याऐवजी पाठीमागे काहीतरी कारवाया कराव्यात आणि साम, दाम, दंड, भेद ही जी कौटिल्यानं सांगितलेली नीती आहे ती नीती राजेशाहीमध्ये उपयुक्त असेलही, परंतु लोकशाहीमध्ये विकासाचं, स्वातंत्र्याचं, समतेचं राजकारण होतं आणि नेमकं तेच राजकारण करत असताना आजच्या नेत्यांना वाटतं की समाजाला काय लक्षात येणार आहे, मतदारांना काय समजणार आहे किंवा आम्ही जे काही करू ते सगळं आम्ही सत्तेवर आणि आमच्या ताकदीवर करणार आहोत. पॉवर, ॲब्सोल्युटली पॉवर, पण absolutely power is corrupt power असती, हीच आणखीन या नेत्यांच्या लक्षात आलेलं नाही. सत्तेसाठी जर राजकारण करणारे नेते विकास कसं करणार आहेत? आज सुद्धा आपलं वास्तव असं आहे की देशाच्या स्वातंत्र्यानंतर आणि संविधानाचा अंगीकार केल्यानंतर सुद्धा मतदार आज जर पैसा जात आणि धर्म बघत असेल तर मी असं म्हणतो की त्या मतदारांना आणखी नेता, जाहीरनामा आणि देशाचा विकास ह्या गोष्टीचं महत्व तेवढं समजलेलं नाही. उद्या तुमच्या लेकरांना राहण्यासाठी सुरक्षित राष्ट्र आणि तुम्हाला जर उद्या विकास हवा असेल तर उमेदवार निवडताना मतदारांनी विकासाला आणि उमेदवाराच्या कामाला महत्व दिलं पाहिजे. गौप्यस्फोट सांगत असताना एक महत्वाचा गौप्यस्फोट तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. पहाटेचा शपथविधी हा आपल्या देशामध्ये गाजलेला सगळ्यात मोठा इव्हेंट होता. शपथविधी जाहीर होतात आणि मोठ्या स्वरूपामध्ये एकीकडे होत असताना पहाटे करण्याची वेळ तीही सगळे महाराष्ट्र झोपीत असताना करावा लागला. हाच एक खूप मोठा इव्हेंट इथं चर्चेचा विषय होता. गौप्यस्फोट त्याच्या पुढचा असा होता की त्या शपथविधीच्या पाठीमागे लाभार्थी कोण होते, कर्ते करवणारे कोण होते आणि त्याच्यामध्ये बळी कोणाचा गेला आणि त्यांना भीती कुणाची होती, हे सगळं चित्र जर बघितलं तर शेवटी एवढं लक्षात येतं की हे सगळे गौप्यस्फोट करणारे फक्त पटावरचे किंवा रंगमंचावरचे पात्र आहेत. यांच्या पाठीमागचा दिग्दर्शक तो म्हणजे जनता आहे, ती म्हणजे मतदार राजा आहे. म्हणून इथल्या युवकांनी, शेतकऱ्यांनी, महिला वर्गांनी जर ठरवलं आम्हाला चांगलं नेतृत्व, चांगला पक्ष निवडायचा आहे तर निवडता येतो. शेवटी गौप्यस्फोट करणाऱ्या राजकीय नेत्यांनी मतदार ह्याच्यावर काय प्रतिक्रिया देणार आहेत हे थोडं बघितलं पाहिजे. कारण हे गौप्यस्फोट करतात, चर्चेत येतात, लोक चर्चा करतात, यांना वाटतं पुन्हा सर्व विसरून जातात, परंतु जनता आहे, ही जनता सगळेच लक्षात ठेवत असतात. कारण गीता या ग्रंथामध्ये कर्मयोग सांगितलेला आहे. म्हणजे तुम्ही जे पेराल ते उगवल, हे जर निसर्गाचा नियम असेल आणि हाच जर कर्मयोग असेल तर त्याला राजकारण सुद्धा अपवाद असू शकत नाही. कुरघोड्या, चढाओढी, स्पर्धा त्या ठिकाणी आहे का? नक्कीच आहे, परंतु तिथं सुद्धा चांगले नेते आहेत, तिथं सुद्धा आदर्श नेते आहेत. मग त्यामध्ये अनेक तुम्हाला नावं सांगता येतील. एकीकडं निवडणूक आयोगाने त्यांच्या आचारसंहितेमध्ये त्यांनी केलेल्या कामावर ऑब्जेक्शन घेतलं जातं. TN Seshan नावाचे आपल्याकडे एक निवडणूक आयुक्त होऊन गेले की ज्यांच्या नावावर इथल्या राजकीय नेत्यांना सुद्धा दहशत बसायची. निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांचं काम असतं की प्रत्येकांच्या बॅगेची तपासणी करणं, कारण आदर्श आचारसंहितेचं नियम तुम्हाला मान्य करावे लागतील. शेवटी नियमानं, कायद्यानं देश चालत असतो. संविधान म्हणजे कायदा आहे, मतदान म्हणजे हा तुम्ही करण्याचा अधिकार आणि हक्क आहे. तो अधिकार आणि हक्क मतदार राजांनी व्यवस्थित पार पाडावा. गौप्यस्फोट जर करायचा असेलच मग तो पहाटेच्या शपथविधीचा असेल, फाईलवर सही करण्याचा असेल किंवा जरांगेनं काय करण्याचा असेल किंवा ह्या सगळ्यामधून जनतेनं कुणाच्या पाठीमागे जावं, तर जनता आता महाविकास आघाडीला निवडणार का महायुतीला निवडणार हे मात्र बघणं प्रचंड उत्सुकतेचं लागलं आहे. बघता बघता निवडणुकीनं महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे.
समाजकारण, राजकारण, अर्थकारण, व्यापार, शिक्षण सगळ्या क्षेत्रातले लोक आज राजकारणामध्ये बोलायला लागलेले आहेत. उमेदवार पडायला लागलेले आहेत. काही ठिकाणी दुरंगी लढत आहे, तिरंगी लढत आहे, चौरंगी लढत आहे. दोन आघाड्या, एकीकडे युतीची आणि दुसरीकडे महाविकास आघाडीची, त्याच्यामध्ये अपक्ष आहेत. मग अपक्ष किती मतं खाऊन कुणाला पाडतात, कुणाला आणतात का स्वतःच येतात, हे मात्र 23 तारखेला बघावं लागेल. तोपर्यंत अनेक किती गौप्यस्फोट होणार आहेत हे आपण बघूया. कारण या गौप्यस्फोट करण्याच्या नादामध्ये दोन एका विचाराच्या पक्षामध्ये घटस्फोट झालेला बघितला, एका घरामध्ये पक्षामध्ये फाटाफूट झालेली बघितली. आता ह्या गौप्यस्फोटानं कुणाची सत्ता येणार आणि कोण सत्तेत बसणार हे मात्र बघणं उत्सुकतेचं राहणार आहे. विचार आवडले, चॅनल लाईक सबस्क्राईब करा. इथंच थांबतो. धन्यवाद, नमस्कार.